दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे बी एन एन एस एकशे सदोतीसप्रमाणे म्हणजे पळून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे टका टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे. दृष्टीनं तपास सुरू आहे आपला.
साहेब, गुन्हा काय घडला तो सांगा सर.
आत्तापर्यंत सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आत्तापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांचे त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्हीपर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
दोन्ही मुलींना
अधिक तपास सुरू आहे आमचा. मुली पालकांनीही आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही याबाबतीत माहिती देत आहोत. आमच्या सी डब्ल्यू सीच्या कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत माहिती दिली जात आहे. या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या बाबतीत तपास सुरू आहे. <clears throat> तपासामध्ये जे पुढं निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करण्यात येईल.
त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट कितपत आहे?
माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला. भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना, परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटिशींना उत्तर देणार नाहीत त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि गा मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि भाडेकरू कोण आहेत, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणी ही भाड्याने घर देत करत देत असताना घ घर मालकांना करणं अपेक्षित आहे. या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत. ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर देणारी व्यक्ती असतील, मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत. आत्तापर्यंतच्या तपासामध्ये तर रात्रीच घटना घडलेली आहे. पहाटे आम्ही आरोपी अटक म्हणजे पहाटे आरोपी निष्पन्न केलेला आहे. आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्या बाबतीत आणखी काय सांगू, परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे, आरोपी ताब्यात आहे.
आरोपी ताब्यात आहे.
तीन.
त्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे. आरोपी रात्रीचंच तो निष्पन्न झालेला आहे. आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त त्यांची गुन्हा दाखल करून घेणे, त्याला पळून येणे बाबतीतला त्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्येच लगेच ह्या गोष्टी पुढे निष्पन्न झालेल्या आहेत.
आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे. घरमालक असतील, पालक असतील, शेजारी असतील, यांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा समाजानेही अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं, अशा कर गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं. भागामध्ये असं कुठं वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस पेट्रोलिंग ठेवू, दक्षता घेऊ.